ए थांब थांब, असं नाही, आधीपासून.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव करण पाटील. आज आपण आले मुंबईच्या खव्यांच्या राजधानीमध्ये, म्हणजेच घाटकोपरच्या खाऊ गल्लीमध्ये. इथे आपण वेगवेगळे फूड ट्राय करणार आहे. शपथ घेऊन सांगतो, कोणतीही डिश रिपीट होणार नाहीये. तर हा फूड सफर तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कोणत्या कोणत्या डिशेस खायला मिळत आहेत हे नक्की पहा. तर आपली पहिली डिश आलेली आहे व्हाईट सॉस मॅक्रोनी. तुम्ही डिश बघू शकता, फुल्ली लोडेड चीज आहे वरती आणि त्याचबरोबर ना Pasta आहे. तर आता ही डिश फुल गरम आहे, फुल गरम आहे. आता जस्ट काढले आणि दिले त्याने हातामध्ये. आपण ट्राय करूयात कशी डिश लागते. खूप गरम आहे, जीभ माझी सोलली आहे कसं समजा. त्याच्यामध्ये ना सॉस, आता Pasta मी जो खालाय तो जास्त हेवी नाहीये जसं असायला पाहिजे. म्हणजे कुकिंगचे व्हिडिओ बनवते, नेक्स्ट मेक शुअर करू आपण नेक्स्ट टाइम Pasta बनवूया त्याच्यामध्ये. आणि आता हा परत याच्यावरती परत येऊया आपण. तर हा Pasta आहे, मॅक्रोनी जास्त म्हणजे हेवी नाहीये, जसं असायला हवंय तसं आहे. तर या डिशमध्ये ना white pepper, white sauce, oregano, chilli flakes आणि अजून एक दोन मसाले टाकले आहेत. तर ही डिश त्या म्हणजे तेवढे जेवढे पण मसाले जे टाकले आहेत त्याच्यामध्ये फ्लेवर येतोय म्हणजे आणि तो अरोमा चांगला वाटतोय. त्याच्यामध्ये टाकलेलं होतं व्हाईट क्रीम आणि अमूल फ्रेश क्रीम टाकलेलं होतं. मस्त टेस्ट येते आणि एक अशी स्वीट पण येते, थोडाफार टँगी फ्लेवर पण येते, खायला छान लागते. Because heavy नाहीये पण खायला छान लागते. थोडी थंडी झाली ना तर खायला छान लागेल, because ना एवढं मी मगाशी खायला पूर्ण चटका बसला, एवढी गरम होती डिश. आणि जसं जसं थंड होते खायला खूप मजा येते. प्रत्येक फ्लेवर आहेत ना ते इनहॅन्स होत आहेत. ही डिश खायला पण छान आहे, चीजनी भरलेली आहे. मी या डिशला 8 आउट ऑफ 10 दिला. त्याचं रिझन म्हणजे एकच आहे की डिशची किंमत 200 रुपये आहे, तेच फक्त एक मायनस पॉईंट आहे. बाकी प्राइस थोडी ड्रॉप असती तर याला 10 आउट ऑफ 10 द्यायला काही हरकत नव्हती. तर तुम्ही इथे या, एन्जॉय करा, तसं मी एन्जॉय करतोय.
तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं की इकडे प्रत्येक डिश नवीन असणार आहे, वेगवेगळी डिश ट्राय करणार आहे. आपण फर्स्ट टाइम ट्राय करतोय छोले कुलचे, मसाला छोले कुलचे. क्रिस्पी आहेत. तुम्हाला मे बी आवाज ऐकायला आला तर येईल, because खूप इथे रश आहे, क्राऊड. आणि त्याचबरोबर आपण ट्राय करून बघूयात कशी लागते. जबरदस्त लागते. बटर तुम्ही बघू शकता, माझ्या हाताला ना फुल बटर लागलाय. मला असं वाटलं होतं, सिरियसली मला असं वाटलेलं की ना डिश ओके असेल, हेवी असेल खूप, खायला कशी लागते का I don't know, but ना खूप छान लागते, खूप छान लागते. आणि यावर जो मसाला टाकलाय, म्हणजे त्यांची जी भाजी आहे ती पण सही आहे. विदाऊट ना छोले आपण ट्राय करून बघूयात कशी लागते. बाप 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 आहे बाप. खरंच मी नाही सेकंड टाइम मध्ये माझे छोले कुलचे खायचे, बट हे मसाला छोले कुलचे आहेत ना, बाप लागतायत. तुम्ही पण इकडे येऊन ट्राय करू शकता. आणि प्राइसही जास्त नाही आहे, फक्त 100 रुपये आहेत. मसाला छोले कुलचेंची प्राइस फक्त 100 रुपये. याच्यामध्ये I think फक्त ना बटर आणि घी दोन याच्यामध्ये येतात, तर त्याच्यामध्ये फक्त एक 20 एक रुपये जास्त वरती खालती होतात. बाप बाप. आणि त्याच्याबरोबर कांदा आणि हे स्पायसी आहे, पण खायला खूप मजा येते. आतापर्यंत the best chole kulche, masala chole kulche मी खाल्लेले आहेत. मला तर खूप जास्त आवडले. तुम्ही इकडे या, ट्राय करा, किंमतही जास्त नाहीये. आणि याला मी 10 आउट ऑफ 10 चीच रेटिंग देईन, because मला पण खूप आवडलं.
रेगुलर कस्टमर हूँ मैं कब से इधर खा रहा हूँ। आप you should try, ये बहुत अच्छा है इधर का छोले कुलचे, आपको ट्राई करना चाहिए। मैं लास्ट टाइम से खा रहा हूँ। मैं 5 स्टार ये छोले कुलचे को दूंगा। Thank you.
आता ना आपण the sushi house मधून आहे ना the crispy avocado घेतलाय, त्याची टेस्ट कशी आहे ते बघूयात. आणि मी चॉपस्टिकने खायला आणि परत हे समजून जावा, म्हणजे तर बघूयात होते का माझ्याकडून त्याची टेस्ट कशी आहे. हो, पकडता आलाय मला. क्रंची आहे, क्रंची आहे. मेयोनीज जो वरती टाकला टॉपिंगला त्याचा फ्लेवर येतोय. त्याचबरोबर ना जो Sushi मध्ये एक आंबट, हलका आंबट फ्लेवर जो यायला पाहिजे तो सुद्धा येतोय. टेस्ट चांगली आहे, दिसायला ना डिश ऑसम आहे, बाप बाप आहे डिश, कारण की एवढं सुंदर प्रेझेंटेशन आहे ना यांचं, दिसायला खूप छान दिसते. दिसण्यासाठी 10 आउट ऑफ 10. आणि डिश टेस्ट वाईज आहे ना, टेस्ट वाईज पण ओके. आतमध्ये कुकुंबर वगैरे टाकलाय, ॲव्होकॅडो टाकलाय आणि जो हा राईस आहे, हा राईस आहे, कुकुंबर ॲव्होकॅडो टाकलाय, क्रंची पण आहे, जो हलकासा आंबट असायला पाहिजे तो आहे. त्याचबरोबर सांगेन डिश पण खायला चांगली आहे. माझ्या मते आता 3 डिश खायला आपण 3च्या 3 डिश चांगल्या आहेत. त्याचबरोबर याची टेस्ट सुद्धा खूप छान आहे. प्रेझेंटेशन वाईज आणि टेस्ट वाईज दोन्ही वाईज एकदम चांगली डिश आहे. पडला. आता मला असं वाटतं बस झालं, चॉपस्टिकने नाटकी नको, हाताने सरळ खाऊ दे. पारंपरिक पद्धतीने Sushi खायची मजाच वेगळी आहे, टेस्ट चांगली आहे. मला असं वाटतं तुम्ही इथे येऊन ट्राय केली पाहिजे ही. Sushi चा रिव्ह्यू म्हणजे ना, इंडियन लोकांना जी नॉनव्हेज Sushi आहे ही बहुता आवडत नाहीये, ही व्हेज Sushi आहे. टेस्ट वाईज खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्ही इथे ट्राय करा, Sushi ची टेस्ट छान आहे. प्राईस थोडी कॉस्टली आहे, 4 पीसेसचे 250 रुपीज आहेत, बट टेस्ट चांगले असल्यामुळे वर्थ it आहे. तुम्ही इथे या, नक्की ट्राय करा. आणि हेच तर नाही, फक्त ही एकच डिश नाही, याच्यामध्ये तुम्ही बघाल ना व्हरायटी ऑफ Sushi मध्ये 6 to 7 variety आहे त्याच्यामध्ये, त्याच नंतर लाफिंग वगैरे आहे. तर तुम्ही इथे यायला हवं आणि ही इथे डिश ट्राय करायला हवे. Ghatkopar च्या खाऊगल्लीमध्ये आपण ट्राय करतोय म्हणजे इकडे प्राइस थोडी हायर असणार आहे, बट तुम्ही इथे नक्की या आणि ही डिश नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. मला ना ते एका स्पॉटवरती खूप जास्त गर्दी दिसते, आपण ट्राय करू बघूया तिकडे कोणती डिश आहे पहिले आणि ट्राय करून बघूया, चांगली असेल तर ट्राय नक्की करून बघूयात. तर तुम्ही माझ्या मागे मागे या.
मित्रांनो, मला खरंच माफ करा, कारण का मी शपथ आहे ना अर्धी तोडतो, पूर्ण नाही तोडत आहे. कारण का इथे भेटले Panipuri आणि पाणीपुरीमध्ये का अर्धी शपथ तोडतो त्याचं कारण म्हणजे इथे फ्लेवर मध्ये Panipuri आहेत जे तुम्ही I think कधी खाले नसेल. पेरू फ्लेवर आहे, हाजमा म्हणून काहीतरी एक फ्लेवर आहे, त्याच्याबरोबर रेग्युलर एक फ्लेवर आणि असे 5 फ्लेवर आहेत. मी बघतो कोणते कोणते फ्लेवर आहेत, आपण ट्राय करूयात आणि कसे लागतात तेही तुम्हाला सांगतो मी नक्की. ही Panipuri आहे ना, तुम्हाला काय सांगितलेलं, शपथ तोडतो मी, शपथ तोडण्याचं कारण पण तेच आहे. ही आहे लसूण Panipuri, ट्राय करून बघूयात लसूण Panipuri कशी आहे. असं वाटतं थंड लसणाचं पाणी पितं, खायला चांगली वाटली, थोडं वेगळं डिफरंट आहे. अजून एक बघूयात, थोडं वेटिंग करावी लागेल. रिझन काय, कारण खूप गर्दी आहे. कोणतं आहे?
पुदिना.
सेकंड Panipuri आली आहे पुदिन्याची. ओके, नॉर्मल आहे. लसूण Panipuri खूप छान होती, म्हणजे थोडं वेगळं होतं, चांगलं वाटतं. आता एक ना पेरू फ्लेवरची Panipuri आहे, ती एक ट्राय करून बघूयात. पेरूवाला दो मेरे को. थंड आहे मस्तपैकी पेरू फ्लेवर. माझे होप्स खूप जास्त याच्यावरती कसे असेल, ट्राय करून बघूयात कसे वाटते. आईचा बाप आहे बाप, ही ट्राय करा नक्की. लसूणपेक्षा बाप आहे, खतरनाक आहे, खतरनाक. एक काम करूया, अजून एक फ्लेवर, I think 3 flavour आपले झालेले आहेत, चौथा फ्लेवर ट्राय करूयात. अजून एक कुठला बाकी आहे? ये कोणता आहे?
रेग्युलर है, हाजमोला है.
हाजमोला वाला तो
तीखा वाला तो रेग्युलर.
नहीं, हाजमोला वाला लगाओ पहिले.
हाजमोला.
आणि लास्ट फ्लेवर आलाय जो वेगळा आहे, तो म्हणजे हाजमोला फ्लेवर. ट्राय करून बघूयात आता कशी वाटते. हाजमोलाची गोळी कशी खातो आपण, सेम तोच फ्लेवर आहे, फक्त थंड आहे, चांगला लागते. ज्यांना कोणा हाजमोला आवडत असेल त्यांनी नक्कीच ट्राय करा. हा फ्लेवर छान लागते. एवढ्या सगळ्या फ्लेवर मध्ये आपण काय करूया, आता फक्त लास्ट राहिले ती रेग्युलर नॉर्मल Panipuri असेल जशी, त्याच्यामध्ये नंतर मी तुम्हाला सांगेन कोणती Panipuri बेस्ट वाटली मला आणि the best असेल, ऑल टाइम फेवरेट मला तरी असं वाटेल की हीच असावी. रेग्युलर Panipuri आपण नंतर ट्राय करतोय. चांगले, ओके ओके Panipuri ही वाली. मला इकडे ना सगळ्यात जास्त आवडले Panipuri म्हणजे पेरूवाली. त्यानंतर सेकंडला सांगेन लसूण Panipuri.
भाई डोका खराब झाला माझा. बाप आहे Panipuri, शपथ तोंडे मला तर काहीतरी अर्थ तरी निघतोय. Panipuri काही नक्की तुम्ही ट्राय करा. पेरू आणि लसूण Panipuri ही तुम्ही नक्की ट्राय केलीच पाहिजे. आणि किंमत आहे फक्त 30 रुपये. कोण म्हणते Ghatkopar ची खाऊ गल्ली महाग आहे, 30 रुपयाची Panipuri सुद्धा मी खाली इकडे, तुम्ही घ्या. आता फक्त लास्ट राहिले पाणी प्यायची बारी आहे. एक नंबर. आता ना आपण आपल्या शेवटच्या स्पॉटवरती आलोय. स्पॉटचं नाव आहे पूजा मलाई गोळा. इकडे आपण ना मलाई गोळा घेतलाय, तुम्ही तो बघू शकता. वरती ना मावा टाकलाय, त्याच्या खाली गोळा आहे, त्याच्यावरती म्हणजे हे टाकलंय, मलाई टाकले, त्याच्यानंतर कच्ची कैरी आणि रोज हे फ्लेवर टाकलेले आहेत. तर हा गोळा कसा लागतोय मलाई गोळा आपण ट्राय करूयात कसं. थोडासा इकडे आपण ब्रेक करून बघूयात. हवा थंड आहे. याच्यामध्ये ना या माव्यामध्ये काला खट्टा फ्लेवर असा ना, जो सर्वांचाच फ्लेवर असेल, फेवरेट असेल तो असा, तर टेस्ट खूप छान लागली असती. की मी या डिशला ना 10 आउट ऑफ 7 देईन. थोडे फ्लेवर मला ओके वाटतायत, बाकी मँगो फ्लेवर भरभरून येतोय, मँगो फ्लेवर भरभरून येतोय. अजूनपर्यंत कोणत्याही डिशमध्ये मला फुल समज फुल आणि असं हेवी नसेल झालं. लास्टची डिश बरं आलं मी लास्टलाच खातोय, नाही तर मला बाकीच्या डिश सुद्धा खाता आल्या नसत्या. आता मला थोडं हेवी फील होईल की संपवता संपवता. याची किंमत आहे 120 रुपये. डिश खूप मोठी आहे. तुम्ही आले ना याच्यामध्ये काला खट्टा फ्लेवर असेल तर तो ट्राय करा, because he dish मला बाकी ओके वाटते, जेन्युइन रिव्ह्यू माझा सांगेन, कारण का फ्लेवर मला असे इतकेही आवडले नाहीयेत. काला खट्टा फ्लेवर असला तर खूप छान वाटलं असतं. आणि अजून दुसरा कोणताही, कारण का मावा वरती ओव्हर शॅडो करतोय या डिशला, तर त्यामुळे मला थोडं ओके वाटतंय. 5 मिनिटांमध्ये डिश गोळ्याचा समुद्र झाला, तुम्ही बघू शकता. पण त्याच्यावरती आहे ना मी काळा खट्टा टाकून घेतला फ्लेवर, आणि खरं सांगतोय फ्लेवर खूप छान लागायला लागला त्याच्यामुळे.
काला खट्टा फ्लेवर टाका, डिशला चांगली बनवा, हेच सांगू शकतो मी आता. तर मित्रांनो, असा झाला Ghatkopar च्या खाऊ गल्लीचा सफर. तुम्हाला या ब्लॉगमध्ये ज्या ज्या डिशेस आवडल्या असेल, तुम्ही खाल्ल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत राहा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक गोष्ट फक्त सांगायची राहिली, डोंबिवलीच्या खाऊ गल्लीनंतर मला कोणती दुसरी खाऊ गल्ली आवडली असेल ती Ghatkopar ची खाऊ गल्ली आहे, कारण का याच्यामध्ये व्हरायटी ऑफ डिशेस पण खूप होत्या आणि डिश टेस्टी पण होत्या. तर हा ब्लॉग आता आपण एंड करूया. तुम्ही मला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटा. खा, प्या आणि मजा करत राहा.